जय शिवराय मित्रांनो, महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण आज पाटण विधानसभा, सातारा जिल्ह्यातील पाटण विधानसभा जो मंत्री शंभूराज देसाई यांचा गड मानला जातो, पाटण विधानसभा गेली दहा वर्ष झालं त्या मतदारसंघात ते आमदार आहेत. आज ह्याच आमदार शंभूराज देसाईंच्या विधानसभा मतदारसंघाचा आपण आढावा घेणार आहोत. मित्रांनो, दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात शंभूराज देसाईंनी तालुक्यात काय कामं केली तर काय नाही तालुक्यातल्या जनतेला माहिती, आणि विकास झालाय असं जनता तालुक्यातील सांगत्या. विकासाच्या मुद्द्यावर शंभूराज देसाई मतदान मागणार आणि त्यांचे विरोधक असलेले जे शिवसेनेचे आहेत हर्षद कदम, ते त्यांच्या शिवसेनेच्या मुद्द्यावर किंवा केलेल्या कामाच्या मुद्द्यावर ते ते मतदान मागणार. आणि पूर्व राष्ट्रवादीचे मूळ असणारे आणि आता सध्या पाटण विधानसभे सभेमध्ये उभे असणारे सत्यजित सिंग पाटणकर हे रिक्षा या त्यांच्या निवडणुकीत चिन्हावर उभे आहेत आणि त्या प्रत्येकाचा अजेंडा सेट करून त्या मतदारसंघात आपापल्या मतदारसंघातील लोकांशी आपापल्या तऱ्हेनं संवाद साधून आपल्या तऱ्हेनं आपल्या बाजूनं कसं मतदान करता येईल, घेण्यात येईल हे याचा विचार करत आहेत. मित्रांनो, विषय इतका गंभीर आहे पाटण तालुक्यातला, एवढा गंभीर विषय की पाटण तालुक्यामध्ये मी खात्रीनं सांगतो आणि पूर्ण जबाबदारीनं सांगतो, पाटण तालुक्याच्या निवडणुका ह्या द्याव धराम आणि तुळस तांब्यावर निवडणुका जिंकल्या जातात. I repeat, Patan तालुक्यातल्या निवडणुका ह्या द्याव धराम आणि तुळस तांब्या, तुळस तांब्या म्हणजे ह्या ह्याच गोष्टी पाटण तालुक्यातल्या निवडणुका ह्या जिंकल्या जातात. ते सत्ताधारी असू द्या, जे आता आमदार आहेत किंवा विरोधातले असू द्या, दोन्हीही गटाकडून भले त्यांच्या मागोरी, त्या दोन्ही गटातल्या नेत्यांच्या मागोरी ह्यांचे खालचे कार्यकर्ते हे आपापल्या गावामध्ये ह्या सर्व सर्वच्या सर्व ह्या गोष्टी राबवल्या जातात, करून घेतल्या जातात, लोकांच्या थोपल्या जातात. तुम्हाला एवढं गांभीर्याने मी सांगतोय, पाटण तालुक्यातली गोरगरीब जनता, पाटण तालुक्यातली गोरगरीब जनता ही त्यांचा श्वास गुदमारलाय, त्यांचा श्वास गुदमारलाय. ह्या विळख्यातून, तुळस तांब्या आणि देव धर्माच्या विळख्यातून पाटण तालुक्यातल्या जनतेची कधी मुक्ता होणार, मुक्तता होणार, कधी त्यांचा जीव येतोच भांड्यातून ह्या पडणार. लोक अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याच्या किंवा त्या ह्याच्या संस्थेच्या किंवा कायद्याच्या ह्याच्या खाली इतकी वर्ष झालं अंधश्रद्धा निर्मूलनासाठी लोक सरकार प्रयत्न करते, तरी पण अजून खेडेगावापर्यंत किंवा डोंगर वस्त्यापर्यंत हा एवढा काय प्रभाव अजून त्यातल्या त्यात पाटण तालुका हा अपवाद आहे. मी पाटण तालुक्यातून येतो, मला माहिती आहे ह्या तालुक्यात कसं राजकारण चालतं. मी स्वतः दोन हजार चौदाला विधानसभेला उभा होतो, त्यामुळे मला माहिती आहे या तालुक्याचं राजकारण कुठल्या मुद्द्यावर कसं चाललं जातं. तालुक्याचं राजकारण ह्या दोन घराण्यामध्ये चाललं जातं, देसाई गट आणि पाटणकर गट. मित्रांनो, देसाई गट आणि पाटणकर गट सोडला तर तालुक्यात तिसरा पर्याय नव्हता. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तो पर्याय तालुक्याला दिलेला आहे. तालुक्यात तिसरं तिसरी आघाडी म्हणून उद्धव ठाकरेंचे गट किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेनेतर्फे हर्षद कदम म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत मशाल या चिन्हावर. पाटण तालुक्यात तिहेरी लढत बघायला मिळणार आहे. पण मित्रांनो, निवडणुकीच्या ह्या होतच राहतील निवडणुका, पण जो विषय ज्या गोष्टीसाठी आज आपण व्हिडिओ बनवतोय त्या व्हिडिओचं सार्थ झालं पाहिजे, लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, लोकांना ह्यातलं कळालं पाहिजे की नक्की गेम काय. मित्रांनो, तुम्हाला मी पुढे सांगणार आहे की यांचं काय कसं राजकारण केलं जातं. ह्या ज्यात सगळ्यात टार्गेट केलं जातं गोरगरीब जनतेला, गोरगरीब गावागावातील गोरगरीब लोकांना पहिले टार्गेट केलं जातं की ही लोक आपण आपल्या गावात ही गोरगरीब लोक निवडायची. हे निवडतात कोण? नेते निवडत नाहीत, त्या त्या गावातले पुढारी, त्या त्या गावातले त्या त्या पार्टीचे पुढारी आपल्या गावातील गोरगरीब जनतेला निवडतात. त्यांना गृहीत धरलेलं असतं की ह्यांना निवडायचं, ह्यांना निवडणुकीच्या आदल्या दिवशी उचलायची तर निवडणुकीच्या आदल्या दिवशी आणि देवळात डांबायची तर देवळात न्यायची, ते देवळाच्या पाच खांबात ह्यांना फिरवायची तर त्यांच्या हातात तुळस तांबे द्यायचं आणि त्यांना शक्ती गायला लावायचं. तुझं ह्याच्यातनं जो फुटल किंवा ह्याच्यातनं जो बाहेर निघल त्याचं वाटोळं होऊ दे, त्याचं सगळं त्याचं सगळं त्याचं खानदान नष्ट होऊ दे, अशा शक्ती घेतल्या. गावातली जनता ही, गावातली लोक ही भोळी बाबडा असते, भोळी बाबडी असते. तर असल्या शक्तीला, असल्या भीतीला लोक भिवून जाते तर दबून जाते. तर लोकांचा अक्षरशः ह्या तुळस तांब्यान देवधर्माच्या खाली लोकांचा जीव गुदमारलाय. मी तुम्हाला सांगतो, महाराष्ट्र सरकारला माझी विनंती आहे, हे सरकार आता येणार, मला ह्या सरकारची काय देणं नाही, मला येणाऱ्या सरकारची विनंती आहे, कधीतरी हा अंधश्रद्धा निर्मूलन कायदा एवढा कडक करा, एवढा कडक करा की हे जे टगे गाव टगे आहेत जे लोकांना आणि आपल्या आपल्या गावातील ज्या गोरगरीब जनतेला वेठीस धरतात, त्यांच्याकडून तुळस तांबे उचलून घेतात, त्यांच्या नाही जर त्यांनी असं केलं, त्या लोकांनी त्या गोष्टीला विरोध केला तर त्यांना गावातून बाहेर काढणार, त्यांची बहिष्कार टाकणार, त्यांच्या कुठल्याच कार्यात जाणार नाही, त्यांच्या माहितीमध्ये जाणार नाही. अरे त्यांना ह्या समाजच्या ठेकेदारांना अधिकार दिलाय तरी कुणी? समाजानं हा लक्षात घेण्याचे गरजेचं आहे, राज्य सरकारनं इकडे लक्ष देण्याचं गरजेचं आहे. खास करून अंधश्रद्धा निर्मूलन जी समिती आहे, ह्या समितीनं ही समितीचा कायदा एवढा खतरनाक केला पाहिजे की लोकांना असं करणाऱ्या लोकांना वेळीच वेळीच त्यांची कठोर कारवाई करून असल्या लोकांना वेळी शिस्तीत लावून असं पुन्हा कोणी करणार नाही. आता राहिला मतदानाचा प्रश्न. मी हा गोष्टी का मतदानाच्या गोष्टी मतदानाच्या याबद्दल व्हिडिओ बनलाय, कारण का ह्या गोष्टी आधीमध्ये होत नाहीत, ह्या गोष्टी फक्त मतदानापुरत्या होत्या. आणि ह्या मतदानाचा पुरताचा पाच वर्षाचा मतदान एकदा तुळस तांब्या उचलला तो माणूस पुढच्या पाच वर्षापर्यंत त्या गटाशी किंवा त्या पार्टीशी किंवा त्या माणसाशी संबंधित माणसाशी ज्याने हे करून घेतलेलं असतं त्याशी संबंधित जोडला जाऊ शकतो, जोडला जातो, आपोआप जोडला जातो, तो फुटूच शकत नाही. तो फुटला तर त्याची बऱ्याच कारवाई गाव तर गावातल्या गावातले ठेकेदार असतील ते गावातले समाजाचे ठेकेदार ते गावातले त्याची कारवाई करतात. मित्रांनो, मला ह्याच्यात गांभीर्याचा विषय एवढाच वाटतो की मतदान ही मतदान आपण कशाला म्हणतो? देशात लोकशाही एकोणीशे बावन्न सालापासून लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा अधिकार, जसं मी माझं माझं मत मांडतो युट्यूबवर, जसं हे प्लॅटफॉर्म आहे मला भेटला, तसं प्रत्येकाला आपापलं मत मांडायचा अधिकार आहे, मत द्यायचा अधिकार आहे. निवडणूक जी निवडणुकीमध्ये एक मत जे आपलं मत आहे ते आपण आपलं मत आपल्या निवडत्या आवडत्या उमेदवाराला आपण द्यायचा आपल्याला अधिकार आहे. मग तो त्या आपल्या मतावर कुणाची बळजबरी नाही पाहिजे, कुणाची हुकुमशाही नाही पाहिजे की आपलं मत माझं मत मी कुणाला देणार हे दुसरा ठरवणार. असंच गावात होतं.
माझं मत मी कुणाला देणार मी नाही ठरवणार मित्रांनो. माझं मत मी माझ्या गावात मी माझं मत द्यायचं मी नाही ठरवणार, माझ्या गावातला टग्या ठरवणार, माझ्या गावातला पुढारी ठरवणार की मत कुणा. हे एका गावापुरतं नाही, पाटण तालुक्याचं मी पूर्ण पूर्ण मला अभ्यास आहे पाटण तालुक्याचा. मी पूर्ण दोन हजार चौदाची निवडणूक लढलेला माणूस आहे, त्यामुळे मी तुम्हाला खात्रीनिशी सांगतो ह्या तालुक्याचं राजकारण कोणत्या विषयावर कुठं कसं कसं कुठल्या तऱ्हेनं चालतं. ह्याचा ह्याला सत्ताधारी सुद्धा अपवाद आहेत आणि ह्याला विरोधक सुद्धा अपवाद आहेत. दोन्ही गटाकुठनं दोन्ही गटाकुठनं असल्यावर आज मला कुठल्याच गटाचा किंवा कुठल्याच ह्याचा मला फेवर करायचा नाही आणि कुठल्याच ह्याचं मला साथ द्यायची नाही. काय मला फक्त ह्या गोष्टीचा राग येतो की लोकांना वेठीस धरून लोकांचा जीव दावणीला बांधून तुम्ही त्यांच्याकडून मतदान करून घेताय. मतदान झालं की त्या लोकांना असे फेकून देतात, तुम्ही त्यांच्या मागं त्यांच्या माग तुमच्या मागतील गुलामासारखी पाच पाच वर्षे फिरली पाहिजे. सरकारनं ह्याकडे लक्ष द्यायची गरजे गरजेचं आहे. सरकार म्हणून मायबाप जनतेचं ह्या लोकांचं तुम्ही कधी ह्या विळख्यातून ह्या लोकांना बाहेर काढणार? तुम्हाला तुमच्याकडं लोक बोलणार नाही, कोण कोण बोलणार नाही, सॉरी कोण बोलणार नाही. प्रत्येक प्रत्येक जण भीतीनं आणि दडपून राहिलाय, हे कोण बोलणार नाही का? पण मी बोलतोय व्हिडिओच्या माध्यमातून, ह्या गोष्टी नेत्यांना सुद्धा माहिती असते, एवढं खात्रीशी सांगतो मी. सगळ्या गोष्टी नेत्यांना माहिती असतात, नेता नेत्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहिती असतात की ह्या अशा लोक कशी आपल्या आपल्यापर्यंत कुणाचा काय फायदा होत असतो. मित्रांनो मी तुम्हाला सांगतो जिम्मेदारीनं, तालुक्यामध्ये प्रत्येक गावात दोन दोन पुढारी असतात, प्रत्येक गावात एक दोन एक दोन पुढारी असतात आणि त्या प्रत्येक गावातले एक दोन दोन्ही पार्टीचं दोन तीन पार्टी आहेत तर प्रत्येकाचं एक दोन पुढारी असतात. प्रत्येक गावामधला फक्त पुढारी जगला जातो, बाकी जनता भीक मागितली तरी चालेल पण पुढारीनं जगला पाहिजे. म्हणून ह्यासाठी हे पुढारी आपल्या आपली पोरं बाळा आपला परिवार व्यवस्थित जगला जगावा, गावाला वेठीस धरून गावाकडून तुळस तांबेन देव धराम करून घेणार हे समाजाचं ठेकेदार कोण? पहिला सरकारने ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, सरकारने ह्या गोष्टी आणला पाहिजे, सरकारने ह्या गोष्टी बंद केल्या पाहिजे. तर पाटण तालुका किंवा महाराष्ट्रात, मी पाटण तालुक्यात सांगतोय, मला असं वाटतंय महाराष्ट्रात सर्वच ठिकाणी असं होत असेल, कारण का ही एका एका ठिकाणी सुरुवात झालेली गोष्ट नाही की आमचा पाटण तालुका सुरुवातीला केंद्रबिंदू झाला, हे सगळी कुठं भीत आला म्हणून पाटण तालुक्यात होतंय. मला सगळ्यांना महाराष्ट्रात अंधश्रद्धा निर्मूलनवाल्यांना सांगतोय, सरकारला सांगतोय, ह्या गोष्टी पहिल्यांदा बंद करा. कारण का मतदान ह्या मतदान प्रत्येकाच्या मनानं करू द्या, लोकांना कळू द्या की आपलं मतदान समाजात समाजामध्ये सरकारला लोकांना कळू द्या की या समाजामध्ये कुणाच्या कुणा जनमत कुणाच्या बाजूने आहे. कुणी रेट्यामुळं कुणी दबावामुळे कुणाला रेटू नका, दाबू नका, त्याचं मत त्याला हक्कानं करू द्या. आणि मग तेवीस तारखेनंतर जे समाजापुढे चित्र येईल ते चित्र स्पष्ट होईल की बाबा जनमत खरंच कुणाला पाटण तालुक्यात आहे. पाटण तालुक्यात जनमत होयाचं तसं होईल, सगळ्या गोष्टी होयाचं तशा होतील. मित्रांनो माझी तळमळ, माझी धडपड, माझा ह्या प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न मी समाजापुढे मांडायचा प्रयत्न करतोय, महाराष्ट्रापुढे मांडायचा प्रयत्न करतोय. कारण का ह्या माझ्या प्रयत्नांना तुम्ही तुम्ही दाद द्याल आणि ह्या गोष्टी ज्या मी बोलतो ह्या तुम्हाला पटत असतील, ज्या गोष्टी वाटत असल्या की ह्या गोष्टी घडत्यात असंच होतं, तर समाचार महाराष्ट्र या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, हा व्हिडिओ महाराष्ट्रभर सगळीकडे शेअर करा. मित्रांनो ह्या व्हिडिओची दखल सर्वांनी घ्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.